संगमेश्वरच्या पुढे आपण इलो आणि या ठिकाणी काम आता सुरुवात केल्यानी या. तर इकडे कॉजवे असत, ब्रिजेस असत, रिटेनिंग वॉल असत, हे काय त्याच्यासाठीचे पाईप वगैरे सर्व बाजूक आणून ठेवल्यानी आहेत, केबल्सपासून सगळं. आणि भर पावसात पण या ठिकाणी काम सुरू असा. आणि सर्व्हिस रोड तर भयंकर खड्ड्याचा, अगदी टायरच्या टायर पूर्ण खड्ड्यात जातात आणि गाडी पण खालना घासता. पाऊस तर काय थांबाचा नावच घेणार नाही आज, पूर्ण एकदम पेटच काढूचो ठरवलं ना. हे सर्व मोठो खड्डो हा एक, आणि इकडे असा पेवर ब्लॉकचा रस्तो. मग आता संगमेश्वरचा जो ब्रिज ज्या ठिकाणी खाली उतरत ना थैसर पासून ह्यो झालेलो, तो बाकी रस्तो पूर्ण पेंडिंग ठेवल्याने त्यांनी. तिकडे पाठीमागे आता काम सुरू होताना थैसर असं वाटलं नाही की तिकडे रस्तो होणार, तिकडे भरा होतो सगळं. ग्रामीण रुग्णालय संगमेश्वर. शास्त्री पुलाची ही दोन्ही म्हणजे चारही लेन चालू झालेत रे, एक नंबर. आधी बंद होते, आधी फक्त एक एक लेनच चालू ठेवायचे, तर आता हे बाजूचे रस्ते झाल्यापासून दोन्ही लेन आता तुमका चालू केल्यानी आहेत. ह्यो एक तरी शॉर्टकट दिसता, गणपतीपुळे जाणार रस्तो. पकड इकडनं पण ते रत्नागिरी वगैरे हातखंबा साईडला बाहेर पडत असतील. तो रस्तो बघूच लागत खंय तो आतो. रस्त्यावर पाणी बघा काटला साठला आता. अजून थोडं वाईट पाऊस पडलो ना की व्हाळ होतो लो सर तयार. आणि आज झालोच व्हाळ तयार. हे बघ, कसला पाणी उडाला बघ. आपल्या ना पुढे एखादी गाडी होती मग चांगला बघूक मिळाला असतो. तो बघ, तो ट्रकवाला चाललो आहे ना, त्याच्या पाटणं चल मस्त बघूक मिळतला. होतो तो पुढच्या खड्ड्यात होतो काहीतरी. हा घायलो वालो हा. ऐक त्याच्या मारी टोपली. आय ग, बघितलं याचं खड्डं होतं. संगमेश्वर रेल्वे स्थानक. तर नमस्कार मंडळी, सुवर्ण कोकण ब्लॉगच्या मुंबई गोवा हायवे स्पेशल भागामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत असा. तर या भागामध्ये आपण चाललो संगमेश्वर ते चिपळूण. तर या टप्प्यामध्ये आपण मधल्या सगळ्या टप्प्यांची माहिती घेणार आहोत. तर संगमेश्वर, त्याच्यानंतर सावर्डे, चिपळूण, आपण खेडपर्यंत जाऊया, कारण इकडून बहुतेक ॲक्च्युली काम झालेलं, त्यामुळे या ठिकाणी तेवढे काय अपडेट दाखवण्याची गरज नाही. पाठीमागे काम चालू होतं त्याच्या आपण तुमका क्लिअर अपडेट दिलेले होते. आता फक्त मेजर काम चालू आता चिपळूणमध्ये ब्रिजचा, आणि त्याच्यानंतर मग पुढे परशुराम घाट वगैरे, त्याच्यानंतर खेडमध्ये काय परिस्थिती आहे तर ती आपण आता बघूया. त्याच्यासाठी ही व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. मंडळी, दुपारचं 1 वाजलो आणि आपण आता असं संगमेश्वर धामणीच्या पुढे राजवाडी म्हणून गाव असा, आणि आतापर्यंत आपण दिकेवाडी येईला, मगाशी राजवाडी होता, आता दिकेवाडी येईला.
तर आपण आतापर्यंत साधारण 150 किलोमीटर अंतर पार केलेला असा आणि अजून अर्ध्यापेक्षा जास्त टप्पा आपलो बाकी आहे. पावसामुळे आपल्या खूप उशीर होता, कारण गाडी खूप सांभाळून चालवूची लागता. त्यासोबत ज्या रोडने आपण इलो म्हणजे लांजा टू संगमेश्वर, तर त्या रोडवर काम चालू असल्यामुळे त्या ठिकाणी आपल्या भरपूर वेळ गेलो, भरपूर म्हणजे भरपूर. त्या रस्त्याची कंडिशन पण खूप वाईट असा. तर आता या ठिकाणी आपल्या एक चांगला रस्ता मिळाला मस्तपैकी, दोन्ही पण 4 लेन या ठिकाणी झालेले आहेत. हा, फक्त इकडे एक प्रॉब्लेम असा की जास्त पावसात ना इकडे पाणी खूप ठिकाणी साठतं आणि तिकडे अरे धामापूर आहे मंग्याच्या गावीला आरवलीमध्ये असाव. आणि इकडे पण सगळी कामं झालेली आहेत, फक्त आता इकडे साईड पट्टीची आणि कामं बाकी आहेत. थांब थांब, हे सगळे डायव्हर्जन वगैरे ठेवतात ना, त्यांनी वाट लावतात, ऍक्सिडेंट वगैरे होतात. तर या ठिकाणी या ब्रिजची कामं देखील झाली आहेत, दोन्ही लेन चालू आहेत व्यवस्थित, फक्त मधल्या डिवायडरवर झाडं लावची बाकी आहेत. हैसर असा लप कशाक ठेवल्यानी या कॉन्क्रीट घाल, डांबार घालूचा वाटतं हैसर रे, पण त्याच्यावर काहीतरी घाला ना काहीतरी एकदम कसो ह्या ठेवल्यानी या ड्रॉप. पुढे तो ब्रिज होचो वाटता सर्व,
हम्म.
तिकडनं ब्रिज होचो असा, इकडनं बाकी झालो ब्रिज. आरवली
पुढचो रस्तो पेंडिंग असतो कारण याचो झाडा खूप होत.
झाडा खूपच, पण ते तकडनं काढणार तो रस्ता ना तिकडनं चालू आहे.
हा, पण त्याच्यात पुढे पण झाडा खूप होत.
हा
तर त्यांचा कदाचित NOC बिनोसी पेंडिंग असत.
हो केले नाही आता ना खाली.
तर गेल्या टायमाक तोच विषय चाललेलो ना, वडाची झाडं खूपच आहे सर.
हो हा, नाही तो ब्रिज मुळे थांबला, तिथपर्यंत केले नाही. तो जुनं ब्रिज पाडतले थंयसर ना.
हा.
आपण असं आता आरवलीमध्ये आणि या ठिकाणी असा टोल गेट, दोन ट्रकच्या मध्ये या डेंजर काम. पाठीमागणं पण येतं मोठं ट्रक. असे काय ये
माकाच काय त्याका
खाय ना बघ कसं येतात तो, आणि तो तकडच्या लेनला कशा घुसलो.
शेवटी वाटली त्याला
हा
असं असं कदाचित.
बरोबर. आता आपण असं असुर्डेच्या पाठीमागे, आणि ही कामं खूप वर्षापूर्वी झालेली होती. खूप वर्षापूर्वी म्हणजे <laughs> असं पण म्हणता येणार नाही, एक 2 वर्षापूर्वी ना.
हो.
फक्त बाकीची कामं आता पेंडिंग राहिली तेव्हा आपण लवकर लवकर करायला हे कंटाळा. आम्ही पण अपडेट देऊन देऊन दमलो, 100च्या वर व्हिडिओ झाले तरी पण आम्ही किती वेळा असे अपडेट दिलो नाही मेजर वेळेत.
आता आपण असं असुर्डे घाटामध्ये आणि इकडे तर काम ऑलरेडी झालेलाच असा. आणि ज्या ठिकाणी रिटेनिंग वॉल आता त्याने टप्प्याटप्प्याने असं खणून ठेवल्याने या. आपण खाली इलाच ना, तर रिटेनिंग वॉल भरले आहेत सगळे, दोन्ही बाजूचे रिटेनिंग वॉल भरले आहेत.
हम्म.
अशी कामं असत मुंबई गोवा. होती होती बघ रिटेनिंग वॉल समोरची, किती भरण बघ यासाठी कशी टिल्ट होता ती पूर्ण भरण, त्याच्यावर रान पण येईल.
सेटल होईपर्यंत भरपूर वर्ष जातात एका, तोपर्यंत रिस्क जात.
होय होय, रिस्क आहे तोपर्यंत. वा, अरे समोर व्ह्यू बघ कसलो तो. पण त्या डोंगरात बघ एक खयची तरी मोठी चिमणी दिसता, ती MIDC वाटतं रे थंयसर.
हम्म.
वा, एक नंबर एकदम रस्तो दिसता. आणि पाऊस पण आता कमी झालो हा. ह्यो संपूर्ण भराव केलेलो रस्तो आहे ह्यो. आणि आता असं आपण सावर्डेमध्ये, सावर्डे 2 किलोमीटर, चिपळूण 17 किलोमीटर. या भागात आपले मुख्य अपडेट असत ते चिपळूणच्या ब्रिजचे. तर त्या ठिकाणी आपल्या बघूचा लागताला की किती काम झालं आता आणि सर्व्हिस रोडची काय कंडिशन असा ती, कारण त्याच्यावरच चिपळूणचा ट्रॅफिक पूर्ण डिपेंड असा. सावर्डे शाखा, समोरच्या डोंगरावर पूर्ण सगळा धुक्या आणि सगळे ढग गेलेले असत आणि यांच्यावर डायरेक्ट लपत. वा, मस्त वाटत ना
हम्म.
सावर्डे, भारी व्ह्यू दिसता, एक नंबर. चिपळूणच्या पाठीमागे असं आणि खूप सुंदर असं व्ह्यू आपल्याला बघू मिळता. समोर इकडे असा डोंगर, वरती धुके आणि त्या डोंगरात ना छोटे छोटे धबधबे येतात. अरे बो MH 07 वालो आयो 4230. आणि आपण आता असं कामथे घाटामध्ये. वा, खूप मस्त. ह्यो पण घाट आधीच झालेलो असा कंप्लीट.
कामथे की सावर्डे?
कामथे घाट ह्यो सावर्डे गेला पाठी. आता आपण कामथे घाटात असो आणि कामथे घाट क्रॉस करून आपण एंट्री करतला चिपळूण मध्ये. मस्त असो रस्तो असा. आता इकडे हा काताळ वगैरे हा म्हणून एवढा दिवस टिकला. पाठीमागे जरा आपण मगासपासून जी रोडची कंडिशन बघतो त्याच्यामध्ये तर खूप वाईट परिस्थितीचा, भयंकर वाईट परिस्थिती. आणि त्या ठिकाणी तर ह्याच्या दुपटीन ते तिपटीन हाईटने त्यांनी पूर्ण तो डोंगरच्या डोंगर फोडल्याने या, त्याच्यामुळे त्या ठिकाणी लँडस्लाईडचे जास्त चान्सेस बाजूक राहू रे, कोणाची तरी कुठली उडावशी.
हेरकटार चालतं.
मग कुत्र्यांची, बैलांची आणि सगळ्यांचीच भीती. खड्डेच होते सर मध्ये मध्ये, आणि एका लेनवरून दुसऱ्या लेनला लगेच चेंज करूची म्हणजे पण भीती मागच्या गाड्यांची. पावसान का अजिबात विश्रांती घेतल्या नाही. म्हणजे वेधशाळेने दिलेले अपडेट बरोबरच.
<laughs>
रत्नागिरी सिंधुदुर्गमध्ये मुसळधार पाऊस.
भाजी आहे बघ गावठी.
हो, गावठी भाजी हैसर कामते घाटात असो आपण आणि हैसर पाठीमागे गावठी भाजी घेऊन बसलेले. पेट्रोल CNG 4 किलोमीटरवर आहे CNG. आपलो काय स्टेटस हा?
अर्धी झाली टाकी.
अर्ध्याच्या खाली येली ना?
नाही, अर्धी झाली हो.
अर्धी झाली हा. हे बघ हैसर पण आहेत पुढे. गणपतीसाठी गावात घेताना यांच्याकडनं काय चिबूड काकडी, हो चिबूड काकडी पडवळ वगैरे असतात गावठी, घेऊ शकतास तुम्ही मस्त. आणि गावठी भाजींची चवच काय भारी असता, एक नंबर. म्हणजे बाजारची घेण्यापेक्षा इकडचे लोकल जे भाजी पिकवतात त्यांच्याकडनं घेतलेल्या भाजींची चव वेगळीच असतात. आणि त्यात म्हणजे आता तरी थोडेफार जे सगळे असं शेतकरी ते थोडी खता वापरतात, पण त्याच्या आधी जर तुम्ही बघितलात तर संपूर्ण जे आपल्याकडे गुरं असायचे त्यांच्या शेणावर, त्याच्यानंतर पालोपाचोळ वगैरे यांच्यावर पूर्ण ती शेती केली जायची. आणि तेव्हाची एक टेस्ट आणि आताच्या टेस्टमध्ये तसं जमीन आसमानाचा फरक असा. तरी पण जे खता एकदम मोठ्या प्रमाणावर नाही यूज करत, त्याच्यानंतर जे फवारणीचे हे असतात वगैरे औषधा, ती अजून पण एवढं मोठ्या प्रमाणात वापर अजून आपल्याकडे होत नाही. तर काही नेमकी म्हणजे आंब्याची बाग वगैरे आणि हे गोष्टी सोडले तर अजून गावठी भाजीमध्ये तेवढं कोण वापर करत नाही, होय ना?
हो.
तर पावसात तसं आपल्याकडे ना किडींचा वगैरे प्रमाण कमी होतं, पण आता ना फळमाशीचा जरा इफेक्ट वाढलो हा. आता आमच्याकडे फळमाशी जी आंब्यावर असतं ना तीच पावसात पडवळी, दोडकी, त्याच्यानंतर काकडी पूर्ण सत्यानाश करून घालता फळमाशी.
हा.
हाय ग. आपण आता चिपळूणच्या पाठीमागे असो. दुपारचे 1:45 वाजल्यात आणि जवळपास 190 किलोमीटर अंतर पार करत आपण पोचलो चिपळूणमध्ये. कणकवलीमधून आपण 9:15 वाजता निघालेलो आणि चिपळूणमध्ये पोचलो 1:45 वाजता. त्यामध्ये आपल्या फक्त लांजा टू संगमेश्वर खराब पॅच मिळालो. संगमेश्वर नंतर आता खूप चांगलं रस्ता मिळालो, त्यामुळे अंतर बराचसा आपला कव्हर झाला. पण पाऊस पण तेवढंच एकदम भयानक होतो, मुसळधार पाऊस एकदम. त्यामुळे आपण खूप सावकाश इलो, कारण रस्त्या रस्त्यावर पूर्ण पाणी साचलेला होता. तर इकडे आता आपण चिपळूणच्या ब्रिजचे अपडेट घेऊया. तर त्याचं काम कुठपर्यंत झाला आणि सर्व्हिस रोडची काय परिस्थिती असा ती.
तर या ठिकाणी चिपळूणचं ब्रिज लँड होणार असा मुंबई गोवा हायवे आणि इकडनं रिटेनिंग वॉल वगैरे असतली साईडने आणि मग नंतर पुढून ब्रिज सुरू. तर इकडे अजून काही पुढे येलेले नाहीत. या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात भराव असतो आणि त्याच्यानंतर मग ब्रिज. तर ब्रिजच्या मध्ये आता जे पिलर्स होते त्याचं स्पॅन कमी केल्याने होतो. मध्ये मध्ये नवीन पिलर्स टाकूचा काम चालू होता आणि काही ठिकाणी गर्डर पण टाकत होते. इकडे तर ह्या असाच ठेवल्याने या कामा, याच्यावर रान पण मस्तपैकी येला. अजून एक वर्ष राहिला तर सर शेती करतले. <laughs>
अरे तवशी लावू होती.
तवशी लावत यांनाच पीक गेला असता आरामात.
तवशी चिबूड.
हो, तवशीची बोर्ड लावलं. हे काय झाडा बघ केवढी वाढली आहेत ती. म्हणजे ह्या मागच्या वर्षीपासून पडीक दिसत. ह्याच्याला थोडा थोडा घेऊन जातात वाटतात काढून काढून. इकडे आता गर्डर टाकतातच रे. हे काय गर्डर टाकतातच सर. ह्यो पण आता काम जरा चालू केले या प्रोग्रेसमध्ये. पिलर्स जे होते तो पिलर्सचं स्पॅन त्यांनी कमी केल्याने आणि मग आता त्याच्यानंतर गर्डर्स टाकणं चालू झाला. आधी मधल्या बीमचो स्पॅन खूप जास्त होतो आणि कदाचित त्याच्याचमुळे कोलॅप्स झालो असा त्या डिझाईनमध्ये. काय त्यांचं फॉल्ट होतो कावड्या एवढा आपल्या टेक्निकल त्याच्यातला माहिती नाही. आणि ते रिपोर्ट पण काही इले नाही वाटतं रे काय, किंवा काय त्यांचा झाला काय गडप केल्याने काय कल्पना नाही. पण इकडे आता काहीतरी काम चालू दिसता. त्याच्या अगोदर पूर्णच बंद होता. पण ह्यो एक ब्रिज झालो की इकडचा पण जा चिपळूणमध्ये ट्रॅफिक होय ता कमी होतं. इकडे CNGची लाईन हा आपला अजून हा हाफ टँक, त्यामुळे आपण एवढ्यात काय फिलिंगसाठी थांबतला नाही. पाठीमागे पण होतो चिपळूणच्या आधी एक पंप, तो नवीनच झालेलो हा. त्या ठिकाणी गर्दी नव्हती. या ठिकाणी असत एक 10 एक गाडी असत.
सिटीतलो.
ह्यो सिटीतलो हो. हा इकडे बहुतेक काम चालू असा आणि मधल्या पिलर्स नाही, इकडे अजून त्या पिलर्सच्या कॅपचं काम चालू आहे. पाठीमागे गर्डर टाकून ठेवले नाही. इकडे बघ, इकडे अजून मध्ये पिलर्स असतात त्यांच्यावर कॅप टाकल्यानेच नाही. मग तरी डिझाईन केल्याने असतले रे, मध्ये मध्ये एक्स्ट्रा वाढवल्याने आहेत ना, तसं काय ते केलं नाही. कारण आधी खूप लांब स्पॅन होतो. आता पण जे जुने ब्रिज बांधले त्याचं लांबच होतो स्पॅन.
नाही नाही, माकाय जाऊ द्या ना.
<coughs> हो चालता, हळूहळू चालता.
मोठो ब्रिज आहे हो, लांब एकदम चिपळूण मधलो. सगळीकडे त्यांना ब्रिजचीच कामं असतात आपल्याकडे पेंडिंग. पहिला म्हणजे लांजा, त्याच्यात तिकडे पालीमध्ये चालू असा, त्याच्यानंतर हातखांब्यामध्ये पण चालू असा, निवळी फाट्यावर पण ब्रिजच होतलो किंवा थंयसर अंडरपास होईत कदाचित. पण तर तू तरी जा, नाही तर आमका तरी जाऊ दे. आणि इकडे पण काही ठिकाणी पिलर्सच्या कॅपचा काम चालू असा आणि काही ठिकाणी वरचे गर्डर घालतात आणि पुढे तिकडे स्लॅबचा काम चालू दिसता. पण मोठो ब्रिज आहे एकदम ह्यो, भयंकर भारी ना पण. आणि साईड पट्टी, सॉरी, साईडची सर्व्हिस रोड तो आधी बाबा चांगलो हा. पण असं सिंगल लेन म्हणजे डबल गाडी आहे ना पास होताना मुश्किल आहे. दोन छोटे गाडी पास होतात, मोठी गाडी वगैरे समोर खायची डंपर किंवा हेवी ट्रक वगैरे असतात, बस तर आपल्या साईड मिळणं मुश्किल आहे. ओ ट्रॅक्टरवाले काका, जरा आमका वाय जाऊ देवा, वायच आमका जाऊ द्या. Thank you. ह्या आधी बरा केल्यानी ना, नाही तर हैराण केल्यानी असता सर.
हो.
आधी खराब होतो रस्तो ह्यो. इकडून कराडला जाऊ पण रस्तो असा. मागच्या घाटांच्या व्हिडिओ आमच्या कमेंट दिलेले की तुम्ही हे सगळे घाट कव्हर करा, वरांदा वगैरे. त्याच्यानंतर अजून कुठले घाट एक दोन नावं घेतलेली होती, पण ॲक्च्युली आमच्या इकडे जास्त फेरीच नसतात, त्यामुळे ते आमका तसं म्हणजे कधी याच नाही ना, त्याच्यामुळे जाऊचो कधी तशी वेळच नाही.
जाऊचो कधी चान्स नाही.
पण भविष्यात जर समजा प्लॅन झालो तर आपण नक्की अपडेट देतलो त्याचे. आणि आमका पण आवडता फिराक, त्यामुळे जरा थोडं अजून वेळ द्यावा, नक्की हे सगळ्याचे अपडेट अजून वेगळ्या पद्धतीने तुमच्या समोर आम्ही घेऊन येतलो. बरोबर की नाही? जरा कामात जरा आम्ही सेटल होऊन देत, बरोबर ना?
हो.
इकडे ट्रॅफिक हय पण किचाट होतला सर्व गणपतीत.
काय दरवर्षी होतं.
हो, कारण तिकडे जाणारे सगळे गाडी असतात ना. आणि बाकी तर परिस्थिती हो भयंकर स्लो काम.
खूप स्लो काम, खूप.
इकडे तर अजून काहीच नाही झाला, कठीण आहे परिस्थिती. चिपळूणच्या पुढे असा वशिष्ठी नदीच्या ब्रिज जवळ या ठिकाणी दोन्ही ब्रिज झालेले असतात. आणि चिपळूण सिटी सोडल्यानंतर ब्रिजला लागताना अरे बापरे, भयंकर खड्डे आहेत एकदम, डोलारे डोलारे. या त्याच्या पुढच्या भागामध्ये आपण तुमका कशेडी घाटाचे अपडेट देणार आहोत. जो आम्ही तुमका प्रॉमिस केलेला की आपल्या पावसाळ्यात कशेडी घाटातून प्रवास करूचा, तर तो आम्ही देखील अनुभव घेतलो आणि तुमका देखील तो अनुभव देतलो व्हिडिओच्या माध्यमातून. भारी. तर आता पुढे असा परशुराम घाट, तर आपण थोडासा व्हिडिओमध्ये चेंज केला, आपण चिपळूणपर्यंत अपडेट देणार होतो, पण ह्यो रस्तो का ऑलमोस्ट झालेलो आहे, त्याच्यामुळे आपण आता खेडपर्यंत तुमका या व्हिडिओचा अपडेट देऊया. भारी ना? परशुराम घाटाची अपडेट बघूया. परशुरामात खय काय पडला बिडला, काय झाला किंवा काय ढासळला, आता आपण बघूचा लागत. भारी.
ए थांबा या, आज थांबाया.
काय चिपळूणमध्ये ना, त्या आपल्या चिपळूणचो व्ह्यू बघूचो ना तिकडनं.
हा.
चला, सर्वेशने मनावर घेतल्या ना म्हटल्यावर थांबा कोया.
थांबा थांबा
आपल्या मुंबई गोवा हायवेवरचा अजून एक महत्वाचा डेस्टिनेशन आणि घाट म्हणजे परशुराम घाट. तर आता आपण क्रॉस करतो परशुराम घाट, पायथ्याशी असं, आणि इकडे पण असा मस्त असं एक धबधबो सवतसडा. खूप सारे पर्यटक या ठिकाणी थांबतात मुंबई गोवा हायवेवरून प्रवास करणारे किंवा खास त्या धबधबो बघूसाठी आणि त्यामध्ये आंघोळ करूसाठी येतात. खूप भारी असा धबधबा असा आणि परशुराम घाटात पण खूप मस्त धुक्या, त्यामुळे कशेडी घाटाचा आपण अंदाज आता हैसरच करूया. त्यामुळे ती व्हिडिओ बघू पण खूप मजा येते या, भारी फील असतो तुला. आता पुढे आपल्या घेत सवतसडा धबधबा, सवतसडा की सवतकडा?
बघूचा लागत का
ओ एक नंबर, भारीच. पाणी जरा कमी वाटतं रे पावसाच्या मनान. होय,
जरा जवळ ना बघू.
पावसाच्या मनान माका पाणी कमी वाटता. वा भारीच, खूप सुंदर. गाड्यांची रांग बघ किती लागलेली आहे ती. धबधब्याच्या इकडे आपण थांबलो, मस्त एक नंबर असा धबधबा होता, पण पाणी जरा कमी वाटतं, तरी पण पर्यटक या ठिकाणी खूप सारे खूप सारे थांबले आहेत. आम्ही पण थोडा वेळ थांबलो जरा, म्हटलं बघूया तरी धबधबा, नाही तर रेग्युलर आपण नुसतं सर्व नुसतं पळत असता नुसतं. ए काच बंद कर, सगळा भिजाक झाला. परशुराम घाटाच्या टॉपला पोचलो. इकडे पण जेवण, हो इकडे पण जेवणासाठीचे हॉटेल असत.
कसले रे घासून काढल्यान ते का वाढ.
हे गुरांचो लय त्रास अरे. हायवे तर इकडे कमी, पण आपल्याकडे इंटरनल रस्त्याक ना लय त्रास देतात काहीतरीच.
रात्रीचो लय प्रॉब्लेम, दिसत पण नाही.
हो दिसत पण नाही.
मरतात किती मग.
मग आता आता किती जण असे आपटले आहेत एकदम बेकार.
इकडे पाऊस नाही बघ, पूर्ण वातावरण क्लिअर आहे एकदम आणि ढग पण नाहीत वरती. वा, असा मस्त असला ना की भारी वाटतं प्रवास करून. पावसात नंतर मगाशी खूप कंटाळलो अक्षरशः, पूर्ण नुसतं आमचो धूर काढल्यान पावसान, असो आणि तसो नाही, पेट काढल्यान पेट. इकडून आता पुढे असा भोस्ते घाट. भोस्ते घाटात तर एक मोठं टर्न असा, तर त्या टर्नला बघूया ह्यावेळी काय परिस्थिती आहे ती, कारण त्याचं काय नाही काहीतरी कुटाणं व्हायचंच असता दर टायमाक, आणि जास्त करून मोठ्या गाड्यांचो. एवढे रमलर वगैरे घालून पण काय त्याचं थांबत नाही ना सर्व.
नाही, काय गोंधळा परत.
हो, काहीतरी भ्रष्टाचार झालेलो हा.
काढू होतो रे तो टर्न, काय हो करू, काय आयुष्यभराचा चुकणार राहुला.
हो, चुकणार राहुल आता. आता काय करू शकत नाही थंयसर. हा, एखादं आपलं वाढवल्याने तर अकडणार, पण ते वाढवल्याने तरी शेवटी तो काय चान्सच नाही त्यांना. टोल गेट, परशुराम घाट, लोटे MIDC आणि हे आपलं भोस्ते घाटाच्या मध्ये इकडे असा टोल गेट. पुढे काय ट्रॅफिक पोलीस असत की काय रे? नाही, आपण काय ट्रॅफिक पोलीस असत की काय? हे अजून चालू झाले नाही म्हणून, नाही तर चालू झाले का असतले बरोबर आहे सर, होय ना? एकदम लक्ष ठेवूनच असतले. शिवफाटा, मुंबई गोवा हायवेवरच्या खतरनाक स्पॉटपैकी एक स्पॉट भोस्ते घाटातलो ह्यो टर्न, खूप डेंजर असो टर्न आणि त्याच्यामुळे या ठिकाणी स्पीड ब्रेकर घातल्याने आहेत, साईडने रिटर्निंग वॉल मजबूत केल्याने या, पण त्या रिटर्निंग वॉलला पण एकदम खासून ट्रक वगैरे जातात. जगबुडी नदीवरचो ब्रिज. तर इकडनं येताना सांभाळून या मंडळी, मुंबईतून येताना ती लेन जरा खूप खतरनाक असा. आता त्याचे रिटर्निंग वॉल घातले या, एक साधारण माझ्या मते एक 2-3 महिन्यापूर्वी असा एक मोठा ऍक्सिडेंट झालेला, त्याच्यामुळे आता तिकडे रिटर्निंग वॉल घातले नाही, त्यामुळे तिकडून येताना आता लगेच कळत नाही. त्यामुळे हा
अरे ती लोकांना हेका जायत होती, म्हणजे काहीतरी घरात कोण वारलो ना त्यासाठी जायत होती.
हो, वारलेले ते. हा,
किती जण मेली ती?
4 का 5 जण मेली ना. हो, भयंकर ऍक्सिडेंट झालेला. आता पावसाक पुन्हा एकदा सुरुवात झालेली असा
ह्यो हायवे स्पीड मारूच्या लायकीचोच नाही.
ना. खेडच्या पुढे असाव आणि खेड ते कशेडी घाटाचो पायथो ह्यो रस्तो पूर्ण झालेलो असा ओके मध्ये, आणि ह्यो खूप आधीपासूनच झालो. फक्त या ठिकाणी प्रवास करताना जरा थोडा स्पीड लिमिट ठेवा, कारण इकडे पोलिसांची गाडी वगैरे असतात आणि स्पीडला चलन तुमचा बसू शकता, त्यामुळे ती एक काळजी घ्यावा. त्यानंतर आपण याचा पुढच्या भागामध्ये कशेडी घाटाचो प्रवास अनुभवणार आहोत. ज्या ठिकाणाहून आता कोण प्रवास करत नसतले कशेडी बोगदो झाल्यापासून, तर ती आपली व्हिडिओ नक्की बघा. खूप भारी असो अनुभव असतो अगदी ज्यावेळी म्हणजे तुमका जुने दिवस नक्की आठवतील गणपतीच्या वेळेक कसो आपण त्या कशेडी घाटामधून प्रवास केलेलो होतो. पाऊस, धुका, वळणा वळणांचे रस्ते खूप भारी. आणि तोच अनुभव घेऊसाठी आम्ही या पुढच्या व्हिडिओमध्ये खास कशेडी घाटामधून प्रवास करणार आहोत, तर ती व्हिडिओ आपली नक्की बघा. आणि इकडे त्यांना सांभाळून हे असं आहे बघा, ब्रिजच्या बाजूने पाणी पूर्ण साचलेलं असं, अगदी तुम्ही पाठीमागे लेन चेंज करून गेलास तरी पण खूप मोठे रिस्क असता. पाठीमागनं गाडी ओळखायच्या स्पीडने कसं येता काय कल्पना नाही, त्यामुळे सांभाळून या रस्त्याने प्रवास करा. तर मंडळी आता आपण असं खेडच्या पुढे आणि या भागात आपण अपडेट घेतले संगमेश्वर ते खेड या रस्त्याचे. तर रस्तो ऑलमोस्ट पूर्ण म्हणजे अगदी 95% पूर्ण झालेलो आहे. फक्त चिपळूणच्या ब्रिजचं काम चालू आहे आणि त्याच्या पुढे मागे थोडासा आणि खेडमध्ये एक काम चालू आहे, बाकी सगळं रस्तो ओके होतो. तर खूप आपण अंतर कव्हर केला नाही म्हटलं तरी आतापर्यंत आपण 232 किलोमीटर अंतर कव्हर केला असा. ह्याच्या पुढच्या भागामध्ये आपण कशेडी घाटान प्रवास करणार आहोत आणि येताना आपण कशेडी टनेलने प्रवास करणार आहोत, त्यामुळे कशेडी टनेलची व्हिडिओ आपली नंतर येतली. तर आपण येतानाचा जो प्रवास करणार आहोत तो आपलो पूर्ण मुंबई गोवा हायवे नसतो, त्याच्यामध्ये आपण कोणतेही असे घाट वगैरे त्या रस्त्याने येणार नाही आहोत. आणि जो मुंबईकरांका व्यवस्थित रस्तो पडत त्याच रस्त्याने येणार आहोत. त्याच्यामध्ये आपलो जो शॉर्टकट असा संगमेश्वर टू लांजा, तर त्या रस्त्याने देखील आपण प्रवास करत आहोत. तर ते व्हिडिओ नक्की बघा. तर याच्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण कशेडी घाटाची अपडेट तुमका देणार आहोत, तर त्यासाठी पुढची व्हिडिओ देखील नक्की बघा. ही व्हिडिओ कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असेल तर चॅनल आपलं नक्की सबस्क्राईब करा.